आणि खरोखर खेळ पैलवान याप्रमाणे खेळा. चालू करा डबवाले, डबवाले डब सुरू करा.
संदीप पहलवान चांदवाड़, अकबर पहलवान पिलकोट. अकबर पहलवान.
चला पंचांनी कुस्त्या सुरू करा. बाकीच्या कुस्त्या थांबवू नका. पंचांना विनंती आहे, मान्यवरांच्या कुस्त्या झाल्यानंतर आपण कुस्त्या सुरू ठेवा. पैलवानांनी कुस्ती सुरू ठेवा. त्या कुस्त्या सुरू आहे त्यांना थांबवू नका. आखाडा बंद करू नका. पैलवानांना विनंती आहे. कुस्त्या लावणं बंद झालेले आहे. कुस्त्या नोंदवू नका. जरी आल्या तरी नोंदवू नका, थांबवून ठेवा. कुस्त्या थांबवून ठेवा, नोंदवू नका. त्या कुस्त्या झाल्याशिवाय पुढच्या कुस्त्या लावू नका. कुंदन पाटील आणि प्रमोद पाटील यांनी कृपया आखाड्यात यायचंय. शेलार, मिलिंद भाऊ शेलार आखाड्यात यायचंय. मिलिंद भाऊ शेलार, प्रमोद भाऊ पाटील यांनी कृपया आखाड्यात यायचं. त्यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे.
आखाड्यामध्ये जे पंच आहे ना त्याच्यापेक्षा कुस्ती खेळणारे जास्त झालेले आहे.
बहुत सारे हो गए हो.
कार्यकर्ते जरा खाली उतरवा ना हो त्यांना, बाकीचे पहिला खाली उतरवा, बाकीचे खाली उतरवा जरा, आखाड्याच्या खाली उतरवा. पंचांनी खाली जाऊ द्या त्यांना, खाली उतरवा.
पुढील कुस्ती लावण्यासाठी सातत्याने रमेश चांदराव सरांनी 50 वर्षापासून चांगलं मार्गदर्शन करत आलेले आहे. पुढील कुस्ती लावण्यासाठी रमेश चांदराव सर, रमेश रोकडे.
दादा.
बघा आखाड्यामध्ये भरपूर गर्दी झालेली आहे, खाली उतरवा जरा बाकीची गर्दी. हे बघा मागे सारखा जरा गर्दी जास्त झालेली आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे जरा आखाड्यातून मागे घ्या जरा, प्लीज विनंती आहे सर्वांना, प्रेक्षकांनाही विनंती आहे कृपया मागे घ्या. प्रमोद भाऊ पाटील जरा आखाड्यात या ना आपण. कुंदन भाऊ पाटील, कृपया मान्यवरांना विनंती आहे आपण आखाड्यातून जरा पुढच्या कुस्त्या लावायच्या आहे. या प्रमोद भाऊ या, मिलिंद भाऊ शेलार पण या, श्यामभाऊ या, सर्वांना घेऊन या जरा आखाड्यात कृपया. सुनील भाऊ देशमुख आणि अरुण भाऊ सुपडू यांनी पण आखाड्यात जायचंय. जा लवकर पैलवान आखाड्यात. मान्यवरांना विनंती आहे, आपण तो वाट बघतायत, जरा लवकर आतमध्ये जावं. पुढची कुस्ती लावा जरा पैलवान, बाकीचे जे असतील बरोबरी सोडवा, काटा कुस्ती लावा फक्त. आता छोट्या पैलवानांच्या कुस्त्या बंद करा जरा. मान्यवर आलेले आहेत, घ्या दिलीप गायकवाड. मान्यवरांच्या हस्ते या कुस्त्या लावण्यात याव्या जरा लवकर.
हे बघा, आखाड्यामध्ये गर्दी करू नका, अजून कुस्त्या भरपूर बाकी आहेत. आपण जर सहकार्य केलं तरच त्या गोष्टी आपल्याला शक्य होणार आहे, नाहीतर आम्हाला नाही इलाज असतो कुस्त्या थांबवाव्या लागणार आहे. आपण पैलवानांचा हिरमोड करू नका. जे प्रेक्षक आहेत त्यांनी सहकार्य करा, प्रेक्षकांनी सहकार्य करा जरा. सर्व मल्ल इथे जांग लंगोट लावून तयार आहेत. आपण